नमस्कार सगळ्यांना, Sarika's educational worldमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मनोरंजनाची माध्यमे आणि इतिहास या प्रकरणातील पुढच्या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. आत्तापर्यंत आपण मनोरंजनाचे प्रकार बघत बघितले. मनोरंजनाच्या प्रकारामध्ये लोकनाट्य या घटकाचा अभ्यास केला. या लोकनाट्यामध्ये कोणकोणते उपप्रकार येतात याविषयीची माहिती घेतली. यामध्ये कठपुतळ्यांचा प्रकार, दशावतारी नाटके याविषयी माहिती घेतली. आत्ता आपल्याला लोकनाट्याचा पुढचा जो प्रकार आहे त्याची माहिती घ्यायची आहे. आज आपल्याला भजन आणि कीर्तन या दोन उपप्रकाराविषयी माहिती आपण आज बघणार आहोत. आपला त्यातला पहिला उपप्रकार आहे भजन. भजन म्हणजे टाळ, मृदुंग किंवा पखवाज यांच्या या वाद्यांच्या माध्यमातून ईश्वराचे गुण किंवा त्यांचं नामस्मरण किंवा ईश्वरावर आधारित, देवांवर आधारित वेगवेगळ्या ज्या काव्य आहेत त्या काव्यरचना या वा वाद्यांच्या माध्यमातून गाणे किंवा म्हणणे म्हणजेच भजन होय. या भजनाचे एकूण दोन प्रकार पडतात, सोंगी भजन आणि चक्री भजन. सोंगी भजन म्हणजे एखाद्या देवाशी किंवा देवाच्या जो देवाचा अतिशय प्रिय भक्त आहे अशा भक्ताची भूमिका घेऊन देव आणि भक्त या दोघांमधला जो संवाद आहे तो संवाद या भजनाच्या म्हणजे या वाद्यांच्या माध्यमातून गाणे म्हणजेच सोंगी भजन होय. त्यानंतर चक्री भजन. चक्री भजन म्हणजे चक्राकार गोलाकार फिरत देवाचं नामस्मरण किंवा ईश्वराचे गुण गाणे किंवा भजन करणे म्हणजे चक्री भजन होय. हे जे चक्री भजन किंवा हा जो भजनाचा जो प्रकार आहे, या भजनाचा हा जो प्रकार आहे या या प्रकाराला संत नामदेवांनी याला वारकरी संप्रदायातून मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिले आणि त्यानंतर हा भजनाचा प्रकार गुजरातमध्ये नरसी मेहता यांनी भक्ती संप्रदायाला प्रेरणा दिली. म्हणजे संत नामदेवांनी महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाला जशी प्रेरणा दिली त्याचप्रमाणे गुजरातमध्ये नरसी मेहता या संतांनी भक्ती संप्रदायाला प्रेरणा दिली आणि या संप्रदायाच्या माध्यमातून भजन हा जो प्रकार आहे हा प्रकार मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये प्रचलित झाला. मग हा भजनाचा प्रकार रूढ झाल्यानंतर संत तुलसीदास, त्यानंतर सूरदास, मीराबाई यांनी जी भजने गायलेली आहेत किंवा जी भजने किंवा जे काही काव्य केलेलं आहे, जे नामस्मरण किंवा ईश्वराचं जे काही गुण के गायलेलं आहे, ज्या काही त्यांच्या रचना आहेत त्या रचना प्रसिद्ध आहेत किंवा त्या रचना भजनांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचविल्या जातात. म्हणजे थोडक्यात हे झालं महाराष्ट्राचं. त्या व्यतिरिक्त कर्नाटकामध्ये सुद्धा पुरंदरदास, कनकदास, विजयदास यांच्या ज्या रचना आहेत त्यासुद्धा भजनाच्या माध्यमातून गायल्या जातात. त्यानंतर आपला पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे कीर्तन. म्हणजे आत्ता आपण बघितलं की संत नामदेवांनी ज्याप्रमाणे भजन या प्रकाराला सुरुवात केली त्याचप्रमाणे कीर्तन हा जो प्रकार आहे या प्रकाराला नारद मुनी यांनी सुरुवात केली होती आणि त्यांच्यानंतर संत नामदेव व इतर संतांनी या कीर्तनाचा प्रसार लोकांमध्ये करायला सुरुवात केली. हा जो हे जे कीर्तनकार आहे त्या कीर्तनकाराला कथेकरी बुवा असे म्हणतात, कारण कीर्तनाच्या माध्यमातून एखाद्या देवाविषयी किंवा एखादी कथा सांगितली जाते आणि त्यानंतर लोकांमध्ये जागृती घडवून आणण्याचं काम केलं जातं, म्हणून कीर्तनकाराला कथेकरी असं सुद्धा म्हटलं जातं. हे जे कीर्तन करणारी जी व्यक्ती असते ती व्यक्-, त्या व्यक्तीचा पोशाख, त्यानंतर ज्याविषयी ती व्यक्ती कीर्तन करणार आहे त्यामध्ये किंवा त्या विषयामध्ये त्या व्यक्तीला किती ज्ञान आहे, विद्वत्ता किती आहे, गायन त्या व्यक्तीचं कशा पद्धती आहे, पद्धतीने केलं जात आहे किंवा नृत्य करून लोकांमध्ये कशा पद्धतीने जागरूकता आणली जात आहे, या सगळं सगळ्या गोष्टींकडे कीर्तन करणाऱ्या व्यक्तीला जास्त मोठ्या प्रमाणात लक्ष द्यावं लागतं. आणि हे जे कीर्तन आहे हे कीर्तन बऱ्याच वेळा मंदिरांमध्ये किंवा मंदिराच्या बाहेरच्या परिसरामध्ये केलं जातं. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या Sarika's educational world या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.